बोलले जाईल ना सर.
आणि आमरण उपोषणासाठी आम्ही प्राथमिक आश्रमशाळा भोसगा येथील सर्व कर्मचारी या ठिकाणी बसलेलो होतो. आणि आमच्या ज्या दोन मागण्या होत्या की आमचं जे थकीत वेतन जे म्हण अनुदान जे आहे ते आम्हाला मिळाल्याशिवाय आम्हाला विद्यार्थ्यांना सोयीसुविधा आम्ही देऊ शकणार नाही, ही एक आमची मागणी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मला वाटतं आम्ही सर्व्हिसला लागल्यापासूनचा हा एवढा मोठा प्रश्न आहे, एवढ्या दिवसापासूनचा, आणि एवढा सहजासहजी सुटणं शक्य नव्हतं की बाबा ह्या जे संस्थेअंतर्गत जो वाद आहे तो वाद मिटायला तयार नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. आणि त्यावरती एकमेव पर्याय म्हणजे त्या ठिकाणी पूर्णवेळ प्रशासकांची नियुक्ती होणं हे आम्हाला अपेक्षित होतं. आणि ही सर्वात महत्त्वाची मागणी त्या ठिकाणी आज प्रोसेसमध्ये आहे. एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला तसा आदेश प्राप्त होईल. आणि या ठिकाणी आम्हाला ज्या उपोषणाला बसल्यानंतर आम्ही नुसतं उपोषणाला बसून या ठिकाणी कुठलंही शक्य झालं नसतं, परंतु आम्ही उपोषणाला बसल्याबरोबर ज्यावेळेला आमचे मित्र बांधव आहेत आणि विविध संघटना आहेत, या ठिकाणी स्वराज्य शिक्षक संघाचे या ठिकाणी वाघमारे सर असतील, भालचंद्र जाधव सर असतील, मराठवाडा संघाचे शिक्षक संघाचे शेरखाणे सर असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी नितीन बाप्पा शेरखाणे यांचंही फार मोठं पाठबळ आणि आमचा जो या ठिकाणी उत्साह किंवा आमचा जो या ठिकाणी प्रेरणा मिळाली की आम्ही जे खचलो होतो ते खचण्याचं काम या ठिकाणी आम्हाला होऊ दिलं नाही आणि या सगळ्या गोष्टीच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी आम्हाला हे संपादन केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमचे जे तरुण तडफदार कर्तव्यदक्ष असे आमचे अधिकारी माननीय ताकभाते साहेब या ठिकाणी एवढ्या तातडीने आम्हाला या ठिकाणी निर्णय या ठिकाणी केलेला आहे की यांच्या मार्गदर्शनामुळे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे इन्स्पेक्टर माननीय भोसले सर या दोघांच्याही प्रयत्नामुळे, या दोघांच्याही सहकार्यामुळे या ठिकाणी अवघ्या दोन दिवसामध्ये आमचा प्रश्न मिटवलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व आमच्या संघटना, सर्व आमचे अधिकारी, माननीय या ठिकाणी आमदार राणादादा असतील, आमचे या ठिकाणी पवनराजे निंबाळकर असतील, ओमराजे निंबाळकर, या ठिकाणी प्रवीण स्वामी, या सर्व विक्रम काळे साहेब हे या ठिकाणी अगदी आम्हाला अगदी ज्या प्रकारचे मदत हवी आहे की ज्या ज्या ठिकाणी आमचा प्रश्न अडलेला आहे जिथं गेल्यानंतर तो प्रश्न मिटेल तिथपर्यंत त्यांनी पाठपुरावा केला आणि या सर्वांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी आम्हाला आमचे जे काही मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. पुन्हा एकदा या सर्वांचे या ठिकाणी आमच्या आश्रमशाळा कर्मचाऱ्यांच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. उपोषण या ठिकाणी सर्वांनी सोडला असं आम्ही सर्वांच्या वतीने जाहीर करतो.
मारुती महाराज कानेगावकर आश्रमशाळा जी आहे त्या इथल्या शिक्षकांचं वेतनेतर अनुदान जे राहिलेलं होतं, शिक्षक विद्यार्थ्यां त्यांच्याकडं जे निवासी विद्यार्थी आहेत त्या निवासी विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांसाठी जे अनुदान येतं ते अनुदान ह्यांच्या संस्थेच्या भांडणामुळे राहिलेलं होतं आणि त्या संस्थेवर प्रशासक नियुक्ती जर झाली तर अनुदानासाठी मार्ग लागेल याच्यासाठी आणि मागचं काही अनुदान आहे ते होल्ड केलेलं अनुदान अनहोल्ड करून
माईक सीधा पकडा. अल्ताफ, माईक सीधा पकड. बोला बोला.
अनहोल्ड करून ते विद्यार्थ्यांच्या कामासाठी वापरता यावं याच्यासाठी उपोषणाला बसलेले होते. आमच्या स्तरावरून आम्ही माननीय उपसंचालक महोदय, माननीय संचालक महोदय या दोन्ही स्तरावरून आज त्यांनी मंत्रालयामध्ये प्रशासक नियुक्तीची प्रक्रियेसाठी फाईल पाठवलेली आहे. चार आठ दिवसामध्ये त्या संस्थेला प्रशासक लागेल, जेणेकरून त्यांच्या अनुदानाचा प्रश्न मिटेल हे त्यांच्या लक्षात आलं, त्यामुळे ते उपोषण करतायत. ते त्यांनी उपोषण स्थगित केलेलं आहे. ह्याच्यात सगळ्या संघटना, बाप्पा शेरखाने, त्यांचे सगळे सहकारी आणि शाळेवरचे सगळे शिक्षक यांनी निर्णय घेतला की बाबा आज उपोषण सोडायचं. प्रशासनाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील काळ पुढच्या काळामध्ये त्यांची जी काही फॉलोअप जो आहे तो फॉलोअप घ्यायला आम्ही चालू केलं.